नमस्कार ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं आप देख रहे इंडिया न्यूज पण ज्या प्रकारे आता जो अपराधी आहे ज्या गोष्टीप्रमाणे एन्काउंटर झालाय त्या पोलिसांचा मी पहिला आभार मानते की त्यांनी एवढ्या मोठ्या हे दिगांनी आज एवढा एन्काउंटर केला आणि आमच्या महिलांना एक न्याय मिळाला बदलापूर मध्ये सध्या जो दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला होता त्याचप्रकरणी जो अक्षय शिंदे हा अपराधी ज्याला पकडलं गेलं होतं त्याचा एनकाउंटर झालेला आहे सो ती खूप चांगली बातमी एक आम्हाला मिळालेली आहे आणि जो काम हुआ और बहुत पहिले होणार आरोपी ॲसा काम इस घटना की से सबको सीख मिलेगा ये कोई भी बलात्कार करणे पहिले सोबत उपजाम त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार आणि राज्य सरकारचेही मनापासून आभार आणि त्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि फडणवीस साहेब यांचा खूप मोठा आभार मानते की अशा नराधामाला अशी शिक्षा होणं फार गरजेचं आहे